मला वाटतं की अशा ज्या घटना होतात त्या दुःखदायी आहेत आणि एकीकडे आम्ही मॉडर्न वुमन म्हणून पुढे येतोय मोठमोठ्या शहरांमध्ये आणि कुठेतरी त्याच शहरांमध्ये किंवा छोट्या गावांमध्ये स्त्रियांवर अत्याचार आजही होत आहेत. हुंडा बळी असो किंवा स्त्रियांना वर जे वेगवेगळे अत्याचार आहेत, डोमेस्टिक अब्यूज, ते आजही चालू आहेत. तर नक्कीच आपले आपले जे राज्यकर्ते आहेत किंवा पोलीस आहे किंवा ज्युडिशरी आहे, यांचं एक खूप जरुरी यात कार्य त्यांना करावं लागणार. असं काही घडल्यावर जे ते करतायत, पण आपल्याला स्वतःच्या आत निरखून पाहावं लागणार आहे प्रत्येक मनुष्याला. आपण पीडित स्त्रीला साथ देतो आहे का प्रत्येक प्रकारे? दुस दुसरीकडे आपल्या घरी तसे संस्कार होत आहेत का की make your son respect a lady. आपण एका स्त्रीला रिस्पेक्ट करणं आपल्या मुलाला शिकवतो का आहे का, की फक्त स्त्रीलाच सांगतोय की तू अशी वाग, अशी नको वागू?
एक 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 पकड एक.
आपल्या मुलाला प्रत्येकाने शिकवायला पाहिजे आणि ह्या सोशल मॅनरिझम्समुळेच खूप मोठा फरक घडणार आहे. माझ्या ट्रस्टद्वारे किंवा कित्येक एन जी ओज ह्या क्षेत्रात खूप कामं करतायत वेगवेगळ्या प्रकारची, आणि ही कामं आपण जेवढी वाढवू त्याच्यानी एक मोठा फरक पडेल. दुसरे मानसिकतेत एक फरक पडेल, तेव्हा सगळ्यात मोठा फरक पडेल की ज्या स्त्रीला आपण देवी म्हणून पूजतो पण दुसरीकडे आपण हे करतो, हे करणारा माणूस तो करतोच का, त्याची आपल्याला स्टडी करून अशी मानसिकता आपल्या प्रत्येक घरातनं घालवावी लागेल, तेव्हा हे होणं कमी होईल. त्यात काही असं होतं की काही लाडक्या बहिणी पात्र नव्हत्या, त्यात त्यात काही फिल्टरिंग झालं, पण मला वाटतं की ही योजना चालू राहील आणि डेफिनेटली आपल्या बजेटवर एक स्ट्रेस पडतोच, पण बहिणींसाठी तो स्ट्रेस सहन करून मला वाटतं स्टेट ते त्याच्यावर येईल. पुणे जे आहे ही आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि मला वाटतं पुणे एक देवेंच्याच देवेंचंच एक बेबी आहे. मुंबई, पुणे, नागपूर हे आपलीच मुलं आहेत असं असा विचार करून देवेंद्रजी चालतात. पुण्यात पण कित्येक समस्या आहेत की इतकं फास्ट अर्बनायझेशन झाल्यामुळे काही गोष्टींकडे लक्ष आधी गेलं केलं नाही गेलेलं, ज्याच्यामुळे मला सुद्धा लक्षात येतं कधी कधी रस्ते अजून छान पाहिजे, वाहतूक स्मूथ पाहिजे. आता मेट्रोनी खूप फरक पडलेला आहे, अजून एक लाईन येते तर अजून लोकांच्या जीवनात फरक पडणार आहे. पण सामान्य माणूस जोपर्यंत एक सुखद आयुष्य नाही जगत तोपर्यंत मला नाही वाटत देवेंद्रजी इथे ज्या त्यांच्या फेऱ्या होतात त्या कमी. मला तर फक्त शहराच्या समस्या कळतात आणि मी त्या सांगू शकते. विदिन भाजपा काय होतं ते भाजपा भाजपावाल्यांना माहीत असेल. मी तर एक नागरिक आहे आणि मी नागरिकाच्या हिशोबाने बोलते.